हॅलो बाबल्या, अरे मी बोलतोय. अरे तुका समजला म्हणून तुका सांगतोय. अरे मेल्या, जरा अपडेट रो. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामचो जमानो असा. काय झाला रे मेल्या? व वयल्या वाडीतला इमला पळान पळान गेला म्हणतात. हा? हे, माका काय करू जा? आणि तुका तर माहिती आहे, मी कोणाच्या उठण्यात नाही, बसण्यात नाही, पण त्याचो बापू अख्ख्या गावात बोंबलत फिरत होतो, माझा चेडू असा, माझा चेडू तसा. आणि आता आता बसलो घरात कोपऱ्यात तोंड लपवून. खय गेला? अरे पुण्यात गेला, पुण्यात. आणि माका तर वाटता पोरगो सुद्धा पुण्यातच असतो. काय पुण्यात <laughs> पुण्यात शिकाक गेला? आ, ब- ब- माका माहिती आहे, माका वाटलाच होता पो- पोरगा हुशार हा, सुसंस्कृत हा, असला काय काम करूच ना. बरोबर आहे, ब- मी ठेवतोय ठेवतोय. हे सोशल मीडियावर ना नको ते बातम्या पसरवतील. मी उद्या माग मार खाऊक लावतो.